नमस्कार मित्रांनो, आम्हाला असा प्रश्न विचारला गेला होता की ग्रे डिव्होर्स या शब्दाचा अर्थ काय किंवा ग्रे डिव्होर्स हे कोण घेतात, त्याची वैशिष्ट्ये काय आहेत. तर चला जाणून घेऊया ग्रे डिव्होर्स म्हणजे काय याविषयी. ग्रे डिव्होर्स म्हणजे प्रौढ वयात घेतलेला घटस्फोट होय. हा एक नवा सामाजिक बदल आहे, जिथे जोडपी आयुष्याच्या उत्तरार्धात म्हणजे लग्नाची अनेक वर्षे किंवा दशके पूर्ण झाल्यानंतर वेगळे होण्याचा निर्णय घेतात. ग्रे डिव्होर्सचा नेमका अर्थ तरी काय, तर चला जाणून घेऊ. साधारणपणे 50 वर्ष किंवा त्याहून अधिक वयाच्या जोडप्यांमध्ये होणाऱ्या घटस्फोटांना ग्रे डिव्होर्स असे म्हणतात. ग्रे डिव्होर्स हे नाव ग्रे हेअर, पांढरे किंवा राखाडी केस यावरून आले आहे, जे या वयातील लोकांचे नैसर्गिक लक्षण आहे. त्यांना सिल्वर स्लिप्टर्स असेही म्हटले जाते. ग्रे डिव्होर्सची प्रमुख कारणे काय आहेत ते बघूया. ग्रे डिव्होर्समागे अनेक कारणे असू शकतात, जी तरुण जोडप्यांच्या घटस्फोटाच्या कारणांपेक्षा वेगळी असतात. कधीकधी मुले मोठी होऊन शिक्षण किंवा नोकरीसाठी घर सोडून गेल्यावर किंवा त्यांची लग्न होऊन ती वेगळ्या ठिकाणी राहायला गेल्यावर जोडप्यांना अचानक जाणवते की पालक म्हणून त्यांच्यावर असलेले बंधन आता संपले आहे. त्यानंतर त्यांना असे जाणवते की त्यांचे वैयक्तिक आयुष्य आणि आवडनिवड खूप वेगळी आहेत. या वयोगटातील व्यक्तींना वाटते की आता अजून एक नवीन आणि आनंदी आयुष्य जगण्याची संधी आहे. वैयक्तिक आनंद, आत्मविकासाला ते प्राधान्य देतात. बऱ्याच महिला आता आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी झाल्या आहेत आणि त्यांच्याकडे स्वतःचे उत्पन्न आणि बचत आहे. त्यामुळे आर्थिक सुरक्षिततेसाठी नात्यात राहण्याची गरजही त्यांना आता वाटत नाही. याउलट अनेक जोडपी केवळ मुलांसाठी किंवा सामाजिक दबावामुळे नात्यातील समस्या आणि समाधान सहन करत राहतात. जबाबदाऱ्या कमी झाल्यावर ही घुसमट बाहेर पडते आणि ते वेगवेगळे होण्याचा निर्णय घेतात. त्याचबरोबर समाजात घटस्फोटाकडे पाहण्याचा दृष्टिकोन आता बदलला आहे. घटस्फोट घेणे आता पूर्वी इतके वाईट मानले जात नाही. त्यामुळे भारतातील काही प्रसिद्ध ग्रे डिव्होर्स हा झालेल्या घटना आपल्याला पाहायला मिळतात. उदाहरणार्थ ऋतिक रोशन आणि सुझेन यांच्यामध्ये झालेला डिव्होर्स किंवा इतर काही फेमस व्यक्तींमध्ये झालेले डिव्होर्स. यावरून आपण ग्रे डिव्होर्स हा एक केवळ एक कौटुंबिक निर्णय नसून वाढत्या वयाच्या लोकांसाठी वैयक्तिक स्वातंत्र्याची आणि नवीन आयुष्य सुरू करण्याची वाढती इच्छा दर्शवणारा एक सामाजिक बदल आहे. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.